विसर्जन मिरवणूक दहा दिवस बाप्पाची मनोभावे सेवा केल्याच्या नंतर आज निरोप देण्याची वेळ आली.
हो, आणि अत्यंत आनंदात पारंपरिक पद्धतीने हर्ष उल्हासात मोरयाच्या गजरात आज मिरवणूक इथं वेळेपूर्वी आपली दाखल झालेली, संपन्न झालेली आणि आता श्री गजाननाचं विसर्जन लवकरच होणार आहे.
काय सांगाल, कशा पद्धतीचं वादन यामध्ये सहभागी करण्यात आले आहे आणि कशा पद्धतीचं आकर्षण या मिरवणुकीमध्ये सध्या ठेवलं?
काय आहे, परंपरा जपणं, आपली संस्कृतीचं दर्शन करणं, साधेपणा ठेवणं आणि जो एकशे बत्तीस वर्षापूर्वी गणपती पालखीतून येत होता, आताही भक्त भाविकांच्या खांद्यावर पालखी आहे आणि त्यातनंच गणपतीचं विसर्जन आणि आगमन होत असतं. परंपरा जपताना नाविन्याचा साज देणं हे मंडळाचं खूप मोठं वैशिष्ट्य आहे.
वारंवार बघतो की प्रत्येक वर्षी विसर्जन मिरवणुकीला मोठा उशीर होत असतो. पहिल्यांदा तुम्ही मागच्या वेळेच्या वर्षीच्या तुलनेमध्ये यावेळेस लवकर विसर्जन करताय.
अ, यावर्षी विसर्जन मिरवणुकीची सुरुवात ही एक तास अगोदर केलेली आहे आणि आम्ही दरवर्षीच वेळेपूर्वी दाखल होत असतो आणि आम्ही दाखल होत नुसतं आज आम्ही नाही तर ग्रामदैवता तांबडी जोगेश्वरीचाही पथकं आमच्याबरोबर दाखल झालेली, गुरुजी तालमीची ग-, गणपतीची मिरवणूक कशी गतिमान होऊन लवकर संपन्न होईल याचा आम्ही विचार केलेला आणि खूप चांगल्या पद्धतीचं नियोजन आम्ही यावर्षी केलेलं आहे.
चौऱ्याऐंशी नव्वद ही गाडी पुणे महानगरपालिकेच्या मंचाच्या मागे लावलेली आहे, ती त्वरित काढून घ्यावी. चौऱ्याऐंशी नव्वद ही अतिक्रमणाची गाडी आहे, ती लवकरात लवकर काढून घ्यावे.
महापालिकेचा आयुक्त असतील किंवा पोलीस आयुक्त असतील, दोघांनीही तुमचं जे आहे कौतुक केलंय.
वाहतुकीस व विसर्जनास अडथळा होत आहे.
गेले पंधरा दिवस अनेक वेळा आमच्या चर्चा झालेल्या आहेत. माननीय पोलीस आयुक्तांनी चोख बंदोबस्त, नियोजन, पूर्णपणे मंडळांना मदत, रस्त्यांचं नियोजन अत्यंत चोख केलं. महानगरपालिकेच्या आयुक्तांनी सार्वजनिक वाहतूक व्यवस्था, मेट्रो असेल, सार्वजनिक बाकीच्या वाहतूक असेल, स्वच्छता असेल, पाणी असेल, त्यांनी खूप चांगलं काम केलेलं आहे.
खरं तर आपण बघतोय की मानाचा पहिला गणपती असणाऱ्या कसबा गणपतीची विसर्जन मिरवणूक निघालेली आहे. मागच्या वर्षीच्या तुलनेमध्ये जर पाहिलं तर यावेळी एक तास आधी विसर्जन मिरवणूक काढल्याचं याच कसबा गणपतीच्या अध्यक्षांनी सांगितलेलं आहे. व्हिडिओ झाले शिवाजी सावंतसह राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHI.